महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. उजनी आणि वीर धरणातील विसर्गामुळे चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं पंढरपूर शहरातील नदीकाठच्या काही रहिवाशांना सुरक्षेच्या दृष्टीनं सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलंय. स्थलांतरित रहिवाशांना मंदिर समितीमार्फत फूड पॅकेटची उपलब्धता करून देण्यात येत असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. मंदिर समितीनं सामाजिक उत्तरदायित्व आणि मानवतावादी भूमिकेतून तसेच स्थानिक प्रशासनानं विनंती केल्यानं पंढरपूर शहरातील सुमारे 500 स्थलांतरित रहिवाशांना सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि रात्री जेवण असे 3 वेळा फूड पॅकेट वाटप करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. त्याचा शुभारंभ दिनांक 6 ऑगस्ट रोजी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे आणि हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तहसीलदार सचिन लंगोटे, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री, विभाग प्रमुख राजेश पिटले, सहाय्यक विभाग प्रमुख राजकुमार कुलकर्णी उपस्थित होते. सदरचे फूड पॅकेट मंदिर समितीच्या संत तुकाराम भवन येथील अन्नछत्रामध्ये तयार करून वाटप करण्यात येत असल्याचं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.